समाजामध्ये.
नमस्कार, मी संदीप शहाणे, पब्लिक सिटी न्यूज. आज छत्रपती संभाजीनगर येथील शेंद्रा MIDCमध्ये यात्रेनिमित्त आलो असता इथं मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शिक्षणाचा जागर इथं त्यांची इथं चाललेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
हे मातंग महाराष्ट्र राज्य महासंघ यांचे संस्थापक अध्यक्ष श्री विक्रम गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षणाचा जागर या उपक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक जत्रा खेडोपाडी जाऊन शिक्षणाचा जागर करण्याचं प्रयोजन ठेवलेलं आहे.
मी फर्स्ट टाइम पाहिलं ना, मी त्याच्या मागच्या घरी झालो.
जे या समाजामध्ये सुशिक्षित बेकार आहेत, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, अशांना कसं हातभार लावून त्यांना या मुख्य प्रवाहात आणता येईल यासाठी आमची पूर्ण टीम महाराष्ट्रभर कार्य करत आहे.
खरं तर कमी याच्यामध्ये दिसेल ना, एक
AR3 संघटक महाराष्ट्र राज्य
जे आता म्हणजे 40-50 नंतर जे गेले ते लोक जास्त आहेत.
मातंग समाज वैजापूर. आज संभाजीनगर जिल्ह्यातील शेंद्रा या गावी यात्रेनिमित्तानं मातंग समाज हा मोठ्या प्रमाणात येत असतो, परंतु समाजाची जी आर्थिक सामाजिक उन्नती झालेली नाही, त्यामुळे हा समाज दिशाहीन आहे व भरकटलेला असल्यामुळं त्या ठिकाणी मातंग समाज संघाच्या वतीने ज्याचे अध्यक्ष विक्रमजी गायकवाड आहेत, त्यांनी मुंबईवरून इथे समाज प्रबोधनासाठी हा कार्यक्रम आयोजित केला.
मी पाहतोय, ऑब्झर्व करतोय मी.
शिक्षण, रोजगार, व्यापार, मार्गदर्शन आणि कौशल्य या पंचसूत्रीवर सदर कार्यक्रम हा चालतो. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये 7,000च्या वर या समाज संघटनेचे सभासद आहेत व प्रत्येक तालुक्यातून एक संघटक, जिल्ह्यातून जिल्हाध्यक्ष अशा प्रकारे काम करून यापुढील काळात प्रगती, चांगल्या प्रकारची प्रगती समाजाची होईल अशी आशा बाळगतो.
काय म्हणतात जयलवजी जयलवजी सर सर
या ना. जय लवजी. आज मांगीर बाबा यात्रेनिमित्त मातंग समाज संघ महाराष्ट्र आयोजित शिक्षण, रोजगार, व्यवसाय प्रबोधन मार्गदर्शन या पंचसूत्रीला अनुसरून शिक्षणाचा जागर हा कार्यक्रम आपण इथं ठेवलेला आहे. सगळ्या समाजामध्ये आज बघितलं कुठे ना कुठे थोडंफार फरक आहे, शिक्षणामध्ये फरक आहे, त्याच्या उन्नतीमध्ये फरक आहे, पण त्यातल्या त्यात मातंग समाज, त्यात मातंग समाजामधला शिक्षणाचा जागर हा जास्तीत जास्त करावा लागणार आहे.
तिकडे जाय ना पुढं.
कारण ह्या यात्रेनिमित्तच एक चित्र बघायला भेटलं की आजही समाज हा अंधश्रद्धेला किती गुरफरून बसलेला आहे, त्याची भोळी श्रद्धा त्याला कुठले कुठे घेऊन जात आहे. आणि त्यातले त्यात युवक जर बघितले तर मन असं गहिवरून येतं. ह्या समाजाला बाहेर काढण्यासाठी माननीय विक्रम गायकवाड सरांनी जो हा शिक्षणाचा कार्यक्रम आज महाराष्ट्रभर जो चालू केलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये आम्ही खारीचा वाटा घेत आहोत. आज जवळजवळ 7,000 सभासद या मातंग समाजामध्ये नोंदणीकृत आहेत आणि जे खेडोपाडी जिल्हा लेवलला, तालुक्या लेवलला हा समाज, हा मातंग समाज संघ काय काम करीत आहे. मी सर्वांचे धन्यवाद मानतो की आपण मला बोलण्यास संधी दिली.